मित्रांनो, लोकसभा दोन हजार चोवीसचा जो निकाल आहे तर तो आज सुरू झालेला आहे, मतमोजणी सुरू झालेली आहे. मित्रांनो, हा निकाल बघण्यासाठी आपण डायरेक्ट ऑनलाईन पद्धतीने बघू शकतो. आपल्याला कुठल्याही मीडिया प्लॅटफॉर्मवर जाण्याचे नाही. आपण फिल्टर लावून आपल्या राज्यातील, आपल्या जिल्ह्यातील उमेदवार आघाडीवर आहे का पिछाडीवर आहे हे बघू शकतो. तर हा निकाल कसा बघायचा तर आपण पूर्ण डिटेल्समध्ये बघू. आपण जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, हा निकाल कसा बघायचा आहे ते बघू आपण. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरमधून वोटर हेल्पलाईन हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला असा इंटरफेस दिसेल. आपल्याला इलेक्शन रिझल्ट्स यावरती क्लिक करायचं आहे आणि सर्वात वरचं जे कॉलम आहे तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपल्याला इथे बरेच ऑप्शन दिसेल. तर आपल्याला दोन नंबरचे जे ऑप्शन आहे कॉन्स्टिट्युएन्सी ट्रेंड्स, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला सिलेक्ट क्रायटेरिया या कॉलमवरती क्लिक करायचं आहे. या कॉलमवरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट स्टेट, आपल्या ज्या राज्याचा निकाल बघायचा आहे तर ते राज्य आपल्याला इथे निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला सिलेक्ट कॉन्स्टिट्युएन्सी तर यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला ज्या जिल्ह्याचा निकाल बघायचा आहे तर तो जिल्हा आपल्याला इथे क्लिक करायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता आपण कोणत्या जिल्ह्यातील निकाल बघत आहोत, तिथलं जे लीडिंगला कोणता उमेदवार आहे तो डाटा इथे शो होताना आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ह्या ॲपवरती माहिती बघू शकतो. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली, माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.